शिराळा तालुक्यात पार पडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने दणदणीत यश मिळवत तालुक्यावर आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध केले आहे. या निवडणुकीत भाजपला मोठा राजकीय धक्का बसला असून राष्ट्रवादी काँग्रेसचे बहुसंख्य रा जागांवर विजय मिळवला आहे. जिल्हा परिषदेच्या चार जागांपैकी तब्बल तीन जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसने विजय मिळवला आहे, तर पंचायत समितीच्या आठ जागांपैकी सहा जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसने बाजी मारली आहे. त्यामुळे शिराळा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आणि भक्कम झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले होते. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष तथा माजी आमदार मानसिंगराव नाईक, युवा नेते विराज नाईक तसेच अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माजी मंत्री शिवाजीराव नाईक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य रणधीर नाईक यांनी एकत्रितपणे ही निवडणूक लढवली. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने प्रभावी प्रचार करत मतदारांचा विश्वास संपादन केला. सार्वत्रिक चर्चेतील मांगले जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विराज मानसिंगराव नाईक यांनी भाजपचे उमेदवार विजय पाटील यांचा तब्बल सात हजार नऊशे चाळीस मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळवला. विराज नाईक यांना सतरा हजार सातशे एक्केचाळीस मते मिळाली, तर विजय पाटील यांना नऊ हजार आठशे एक मतांवर समाधान मानावे लागले. पानुंब्रेवरून जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शीला मोहिते यांनी भाजपच्या रेश्मा पाटील यांचा एक हजार एकशे सत्तर मतांनी पराभव केला. वाकुर्डे बुद्रुक गटातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजश्री नाईक यांनी भाजपच्या स्मिता मोहिते यांचा चार हजार आठशे शहात्तर मतांनी विजय मिळवला. पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सहा जागांवर विजय मिळवला. मनुंदर गणातून मनीषा पाटील, वाकुर्डे गणातून रवींद्र आढाव, पाचुंब्री गणातून सविता महाडिक, कंदूर गणातून सम्राटसिंह रायसिंग नाईक, मांगली गणातून मोहन पाटील तर सागाव गणातून सायली अमित पाटील यांनी दणदणीत विजय मिळवला. भाजपला पंचायत समितीमध्ये केवळ दोन ह दोन जागांवर समाधान मानावे लागले. पनुंब्रे वरुण गणातून सुनीता चिंचोलकर तर कोकरूड गणातून बाजीराव पाटील हे निवडून आले. दरम्यान मतमोजणी प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ पोठे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार श्यामला खोत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शांततेत पार पडली. शिराळा आणि कोकरूड पोलीस ठाण्याच्या वतीने कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस निरीक्षक जंबाजी भोसले आणि राहुल अतिग्रे यांनी सुरक्षेची जबाबदारी सांभाळली. या निकालामुळे शिराळा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसची राजकीय ताकद अधिक भक्कम झाली असून आगामी स्थानिक राजकारणात त्यांचे पडसाद उमटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Vedika news प्रतिनिधी रुपाली चव्हाण, मांगले.